नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. मी आत्ता जी बातमी देणार आहे ती पंढरपूरच्या राजकारणामध्ये मोठी खळबळजनक घटना ठरणार आहे. पंढरपुरातील एक नेता शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वाटेवर असल्याचं आज या ठिकाणी सिद्ध झालंय नव्हे याची चर्चा होती, परंतु यावर आज खऱ्या अर्थानं शिक्कामोर्तब झाले. मी आता वाखरीमध्ये या ठिकाणी संग्राम गायकवाड या भागाचे नेते आहेत, त्यांनी कृषी प्रदर्शन भरवले, त्या कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणी आहे. आज या ठिकाणी कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले हे आले होते, त्यांनी या कृषी प्रदर्शनाला भेट दिली. परंतु यावेळेस त्यांच्यासोबत पंढरपूरच्या विठ्ठल परिवाराचे नेते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचे सुपुत्र भगीरथ दादा भालके हे या कृषी प्रदर्शनामध्ये जोपर्यंत भरतशेठ गोगावले होते तोपर्यंत त्यांच्यासोबत होते. त्यामुळं भगीरथ भालके हे एकनाथ शिंदे गटात प्रवेश करणार यावर आज शिक्कामोर्तब झाले. याच संदर्भामध्ये मंत्री भरतशेठ गोगावले यांच्याशी मीडियानं संपर्क साधून याबाबत माहिती घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी पुढील प्रमाणे भरतशेठ गोगावले यांनी माहिती दिली. बघा नेमकं या प्रवेशासंदर्भामध्ये मंत्री भरतशेठ गोगावले काय म्हणाले ते.
आज आम्ही एका वेगळ्या घरगुती कार्यक्रमाला आलो जगतापांच्या आणि इथं आमच्या संग्रामच्या कृषी प्रदर्शनाला. अजून तशी काही चर्चा केलेली नाही. माणसं हळूहळू एकत्र आल्यानंतर मग प्रेम जुळतं आणि मग जवळीक वाढते, त्याप्रमाणे आमचा प्रयत्न चालू आहे. आमचे नेते आज येणार आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्या कानावरती आम्हाला घालणं गरजेचं आहे. इथले स्थानिक आमचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी, जिल्हाप्रमुख सगळे आहेत, त्यांच्याजवळ चर्चा करतो आणि त्यांची जर इच्छा असेल भागीरथची तर आमचं दार उघडं आहे.
लवकरच आता पंढरपूर नगर परिषदेसहित स्थानिक स्वराज्य संस्था, सोलापूर जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत, त्या दृष्टीने हा प्रवेश महत्त्वाचा मानला जातोय.
अत्यंत महत्त्वाचा मानला जाईल, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे. मागच्या वेळेला थोड्या फरकाच्या मतांनी त्यांची सीट पडलेली होती. वडिलांची पुण्याई, त्यांचं काम, या सगळ्या जर गोष्टीचा आपण विचार केला तर निश्चितच उपयोगाचा आहे हे आम्ही मानतो.
येत्या काळात भगीरथ भालके शिवसेनेत दिसतील?
आमचा प्रयत्न चालू आहे. शेवटी त्याची इच्छा जी असेल ती, कारण त्याची इच्छा असेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमचे नेते करतील आणि त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा चालू आहे.
आपण महायुतीमध्ये आपण पंढरपूरची नगराध्यक्ष परिषद जागेसाठी आग्रह राहणार आहे का?
वरचे नेते आहेत तिन्ही आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांच्या चर्चा चालू आहे. जिथे जिथे जशी जशी ताकद आहे त्या त्याप्रमाणे तिथं ठरलं जाईल. एक काही अपवादक बाब असू शकते, मैत्रीपूर्ण लढत पण होईल आणि काही युतीमध्ये पण लढती होतील.
सीएम साहेबांचं पंढरपूरवर जास्त लक्ष आहे, DCM साहेबांचं पंढरपुरावर जास्त लक्ष आहे, नगरात परिषद जास्त आग्रह आहे.
मुख्यमंत्री असल्यापासूनच आत्तापर्यंत आहे आणि पुढेही राहील.